नमस्कार मंडळी, मी मिळाव सारंग, माझं सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण आहोत या पेडणेमध्ये, गोव्यातील एक पेडणे तालुका जो सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून 12 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे. आणि हा जो परिसर आपण जो बघतोय हा पेडणेमधील मध्यवर्ती ठिकाण आहे. आणि डाव्या बाजूला जर आपण बघितलं असेल तर हेच आहे भगवती मंदिर, ज्या ठिकाणी एक प्रसिद्ध अशा तऱ्हेची या ठिकाणी जत्रा भरते. सर्व भाविक या ठिकाणी येत असतात. आणि हे जे मंदिर आहे ते पूर्ण मध्यवर्ती ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. जे पेडणे बस स्टँड जे आहे त्याच्या बाजूलाच या ठिकाणी हे आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण सर्व बघतोय, निश्चितच या ठिकाणी आतमध्ये जाऊन त्यांचं दर्शन आहे ते घ्यायला मिळणार आहे. या ठिकाणी जत्रोत्सव असतो, सर्व भाविक या पेडणे तालुक्यातील सर्व भाविक या ठिकाणी येत असतात. थोडस जे सौंदर्य आहे, जे दृश्य आहे ते या माझं सिंधुदुर्ग स्टँड ह्या रोडला आहे आणि त्याच्या जो मध्यवर्ती आहे, सुरुवातीला अशा प्रकारे ह्या सावंतवाडी बांदा या ठिकाणी जायला अशा प्रकारच्या बसेस असायच्या.
पेडणे बस
आणि आता जे आपण चाललोय हे देवी भगवती मंदिर ह्या एंटरने आपण चाललेलो आहोत. हे तुम्हाला दाखवतोय. खरं पाहायला गेलं तर हा जो ब्लॉग आहे तो पूर्ण कोकणीमधून असणार असतात, पण पेडणेमधील जे काही भक्तिमय अशा स्वरूपाचं जे ठिकाण आहे, आध्यात्मिक स्वरूपाचे ठिकाण आहे, हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी खास मराठीतून तुमच्यासाठी आहे. माझं सिंधुदुर्ग मीना वारंग युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. बाजूलाच गव्हर्नमेंट ऑफिस जे कॉम्प्लेक्स आहे ते तिकडे आहे. आणि हे जे मंदिर आहे त्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. सर्व दाखवतोय तुम्हाला. हा जो परिसर आहे, जत्रेला सुद्धा खूप छान प्रकारची अशी गर्दी असते. बाजूला बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे. आणि आता आपण देवी भगवती मंदिर जे आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी 26 जानेवारीला विविध जे कार्यक्रम असतात मुलांचे, लहान मुलांचे, या ठिकाणी कार्यक्रम चालू असतात. मागच्या वर्षी यांचा एक जो विद्यार्थ्यांचा कार्यक्रम होतो मी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि आता आपण थेट या मंदिराच्या ठिकाणी चाललेलो आहोत. समोरच बघितलं असेल तर ऐरावत रत्न थोर, त्याप्रमाणे दोन ऐरावत या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी उत्सुक आहेत, ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. अशा प्रकारचा हा जो समोरचा जो माहोल आहे तो आपल्याला बघायला मिळत आहे. हे जे सौंदर्य आहे हे अप्रतिम सौंदर्य, रात्रीच्या वेळी अशा प्रकारचं सौंदर्य बघायला खूप आवडेल, ज्या ठिकाणी जत्रोत्सव भरत असतो. जर या ठिकाणी आपल्याला जे पुजारी असतील किंवा या ठिकाणी असणारे जे पुरोहित असतील त्यांच्याकडून जर या मंदिराविषयी माहिती घ्यायची असेल तर आपल्याला भेटू शकते. बघूया काय होते. अशा प्रकारचं हे मंदिर जे आहे ते आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळते.
पेडणेमधील श्री भगवती मंदिर जे आहे ते आपल्याला बघायला मिळत आहे. तर आपण या जे पेडणेमधील गोव्यातील पेडणे तालुका आणि पेडणे तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाणी असणारं श्रीदेवी भगवती मंदिर या ठिकाणी आपण पोहोचलो. समोरच आपण देवी भगवतीचं दर्शन आपण घेऊ शकतो या ठिकाणी आहे. आतमध्ये पुरोहित सुद्धा सर्व जे भाविक भक्तजन येत आहेत त्यांच्या ज्या काही कृपा आशीर्वाद आहे त्यांना पाहिजे असेल तो देण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. जे श्रीफळ वाहत आहेत, त्याच्यानंतर आपली भक्तिमय जी सेवा आहे ती या ठिकाणी करत आहेत ते सर्व भाविक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. पूर्ण गोव्यामधून भाविक या ठिकाणी येत असतात आणि ते आपल्याला सौंदर्य माझा सिंधुदुर्ग मीना युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. आणि या ठिकाणी भाविकांना एक नम्र आवाहन आहे, ते म्हणजे श्रीदेव रवळनाथ मंदिराच्या नूतनीकरणाचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे, जे मगाशी मी तुम्हाला बाजूला दाखवलेलं आहे. त्यात आपला खारीचा वाटा असावा, जेणेकरून सढळ हस्ते आपण मदत कराल. मंदिराच्या शक्ती कलश मंडपाचं काम चालू आहे व अंतिम टप्प्यात गर्भगृहाचं काम हाती घेण्यात येणार आहे. रवळनाथाच्या गर्भकुडीचा जो भिंतीसाठी चांदी वापरण्यात जी येणार आहे त्यासाठी मूर्तीसमोरील पायऱ्या किंवा अर्धा वर्तुळाकार कडा चांदीच्या बनवण्यात येणाऱ्या ज्या काही देवस्थानचा मानस आहे तो सुद्धा या ठिकाणी पूर्ण होण्यास मदत होईल. यासाठी ह्या पवित्र कार्यात आपण सर्व जर प्रत्येकाचा जर सहभाग लाभला, रोख वस्तू असतील किंवा पैशाच्या स्वरूपात असतील तर या ठिकाणी तुम्ही दातृत्व करू शकता असं आवाहन या देवस्थान कमिटीनं केलेलं आहे. जे पेडणेमधील जे भगवती मंदिर आहे या ठिकाणी आपण जे बघितलं आपल्या गोव्यातील पेडणे तालुका आणि पेडणे तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाणी असणारं जे बस स्टँडच्या जवळच 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर असणारं देवी भगवती मंदिर आपण बघितलं असेल. या ठिकाणी सर्व भाविक येत असतात. जत्रोत्सव तुफान असतो. आपल्या कोकणातील दशावतार सुद्धा या ठिकाणी सादर केला जातो. समोरच जे सुरुवातीच्या काळात आत्ता जे काही डेव्हलपमेंट झालंय त्याचा परिणाम या ठिकाणी दिसतोय. पण या अगोदर या ठिकाणी नाट्य म्हणजे देवी नवरात्रीला उत्सव वगैरे व्हायचे, त्या ठिकाणी नाट्यप्रयोग असायचे, त्याच्यानंतर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जायचं. हे आम्ही स्वतः जे बघितलं आहे ते सांगतो या ठिकाणी. निश्चितच तुम्हाला पुन्हा एकदा नवीन कंटेंट सोबत आपण असणार आहोत माझ्या सिंधुदुर्ग मीनाथवाला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत बाय बाय.